तर मित्रांनो, आज गट्टेवाडीचं श्री गणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात दोन नंबरचा मानकरी ठरला आहे शाकीरभाई पठाण यांचा सम्राट. तर पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन आपलं.
धन्यवाद.
आज कसं काय साई आणि सम्राट गुलाला पात्र झाले, दोन नंबरचा मानकरी ठरलं, काय सांगाल आज?
काही नाही, गाडी चांगली पळाली फायनलला पण काही विषय नाही.
हम्म.
आणि सागरांनी केलं असल्यावर पाठीशी मग काही टेन्शन नाही.
नक्कीच सागर शेठ आपल्यासोबत आहेत.
हा,
सागर शेठ, काय सांगाल आज सुट्टीला तुम्हीच होता सम्राटच्या, काय सांगाल आज?
काय नाही, आम्ही तिघं पण असतो, निखिल, पांडा, मी, आम्ही तिघं एकामेकांना म्हणजे हे करून असतो.
हां. हम्म. बर.
आता फायनलला गाडी मी सोडली अं, याची सम्राट, निखिल सायला सोडा होता, अं, पांडा होता रायनाला सोडा आपणच्या.
हम्म. हम्म. बरोबर. हां,
तर ही संगनमत महत्वाचं असतं सगळ्यात जास्त आणि एकोपा महत्वाचा असतो.
नक्कीच. आणि मेन म्हणजे तिघं पण तुम्ही व्यवस्थित मॅनेजमेंट करता, त्यामुळे नाराज कोण तुमच्यावर होत नाही शक्यता.
नाही शक्यतो कसं असतं, त्याचं काम त्याचं ते करतो तो.
हां हां.
त्याला याचं काम सांगितलं ते करणार, मी माझं करणार, पांडाच पांडा करणार.
हम्म. मगाशीच आपलं बोलणं झालं होतं सेमीबद्दल, काय सांगाल तुम्ही?
सेमी तर ती झालं, ती नव्हतं व्हायला पाहिजे, पण शेवटी एक खेळ आहे, हार आणि जीत आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हां हां.
एका बाजूला हार आणि एका बाजूला जीत आहे. शेवटी तो बैल बकासूर मध्ये देव आहे माझ्यासाठी, माझ्यातलं तो सगळ्या हिंदुस्थानासाठी देव आहे.
बरोबर. हम्म हम्म.
ती काय झालं, ती हार म्हणजे माझ्या हार झालं झालं, माझ्या डोळ्यात म्हणजे पाणी काय झालं की साहेब, त्या बैलामुळे पण आपल्याला दिवस आहे ते.
हम्म. नक्कीच.
शेवटी ज्याच्यामुळे दिवस आहे त्याला कधी विसरू शक म्हणजे विसरू शकत नाही आपण.
बरोबर.
पण शेवटी हार आणि जीत आहे, दोन बाजू आहेत.
हम्म
निखिल तिकडे होता, पांडा त्या शेजारची गाडी सोडा होता, मी इकडे होतो.
हम्म हम्म.
गाडी जरी विजयी मी झाली असली तर मनानं थोडंसं वाईट वाटलं.
बरोबर. नक्कीच. आणि आज सुट्टीला साई आणि सम्राट कसे वाटले काय?
ती गाडी चांगली, सम्राट काय एकदम शहाणा बैल, ह्या बैलासारखा शहाणाच कुठला बैल नाही. घेऊन पाहणार तुम्ही बघताय, जाऊन नाही देणार आणि स्वतः पण जाणार नाही, म्हणजे घेऊन पाहणार, एकदम शहाणा बैल.
हम्म. बर. आणि मेन म्हणजे शाकीरभाई तुमच्यावर खूप प्रेम आहे, कारण तुमची पाठ कधी सोडत नाहीत ते, वारंवार दिसतं हे उदाहरण.
ते पण नाही आणि मी पण त्यांची कधी पाठ सोडत नाही. अख्ख्या मैदानात तेही कधीच कोणाची गाडी आणत नाही, ती त्यांची घरची गाडी सोडली तर.
हां हां.
आम्ही आमचा घरचा बैल आणलेला, तर घरच्या बैलाची पण आमच्या त्यांनी गाडी आणली घाटात.
हम्म. काय सांगा शाकीरभाई, एवढा सुट्टी मेकरवर विश्वास?
काही नाही, आपल्याला जे आहे ना त्याचा पूर्ण ते सगळं पहिल्यांदा भेट झाली ते तेव्हा पटला होता आपल्याला.
बर
त्याच्या अगोदर पण आपण बघेल होत त्याला भारतची ती सुट्टी करतात टायमाला.
बर.
हा, आणि त्याच्यावर आपल्याला म्हणजे भरपूर विश्वास आहे, आपल्याला कधीच काही धोका देत नाही ते सुट्टीच्या विशेष.
हम्म.
जे शब्द दिला म्हणजे पूर्णच करतो.
शाकीरभाई, बैलगाडी क्षेत्रामध्ये सुट्टी मेकर म्हटलं की एक सगळ्यात महत्त्वाचा पैलू आहे.
हो,
सगळ्यात जास्त रिस्की काम असेल तर ते सुट्टी मेकरच असतं, कारण सेकंदामध्ये त्यांना निर्णय घ्यावे लागतात.
सुट्टीचाच
काय सांग
काहीतरी एक पलक झपकल्याचा टायमिंग राहतो, तेवढ्यातच सुट्टी बरोबर करणं पडते.
हां.
तेवढीच हुकली सुट्टी म्हणजे गेली.
शाकीरभाई, बघायला गेलं तर आता निखिल असेल, सागर असेल, हे पण आहेत. आता ही जी टीम आहे म्हणजे आता यांचं प्रत्येक वेळेस तुम्हाला सहकार्य असतं आणि ज्या
तिन्ही पण आपल्याला प्रत्येक मैदानाला सपोर्ट राहतो त्याचा, काही अडचण नाही.
हां.
आता अं, भरपूर मैदानात पुढचं नियोजन कसं असणार आहे? अं, राजा असेल, सम्राट असेल,
पुढच्या मैदानात बी चांगलंच नियोजन राहणार आमचं.
आता कोणत्या मैदानात पळेल काय?
अजून काही मैदानच फिक्स नाही, नक्कीच सांगू तुम्हाला फिक्स झाल्यावर.
हम्म. आता घरीच अं, जाणार सम्राटला घेऊन.
हो, आता घरी जाणार.
अं, नक्की सम्राटनं इकडे आल्यानंतर न खूप गुलाल घेतले तुमचे तुम्ही अं?
हो हो बर.
कसं वाटतं एकंदरीत? कारण अं, गुलाल अं, भेटणं एक आनंद असतो वेगळाच.
तर गुलालाच राहिली गाडीत, मग आनंद राहतो. एवढं लांबून येणं म्हणजे
हा.
गुलाल भेटला पण दुखापत झाले बैलाला,
खुश राहतो.
दुखापत झाली.
बैल अडकला पुढं, पाय पाय काढायला लागला.
हां हां.
थोडा पाय काढू राहिला बैल.
बर.
हम्म.
हां, मगाशी पण बघितलं तरी पण अं, चांगला पळाला सम्राट आणि नक्कीच अं, दुखापतीतून पण कमबॅक करून चांगला पळेल, हीच तुम्हाला शुभेच्छा आहे तुमच्या टीमला.
हम्म. हो हो, धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आज अ, गट्टेवाडी येथे श्री गणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात अ, दोन नंबरचा मानकरी ठरला आहे समाजसेवक संतोष तोडकर, विटावा ठाणे यांचा साई. तर आज आपल्यासोबत अ, महाराज शेठ आहेत. अ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, काय सांगाल आज खऱ्या अर्थानं गाडीला अ, सम्राट आणि साईला एक खरं तर चांगलं स्पीड लागलं होतं, काय सांगाल या जोडीबद्दल आज?
ही जोडी आम्ही एकदा पळवली होती, तिथं पण या जोडीने एक नंबर केला होता कडेने लागून.
हां, बर.
आज पण कडेने चांगली गाडी पळाली सेमीला.
हम्म, हम्म.
देव बकासूर त्याने आज संधी दिली फायनलला जायची.
नक्कीच. आणि साईचा विशेष आहे म्हणजे तो अ, मोठ्या मैदानात राहतो शंभर टक्के
आता सलग सलग मैदान बैल राहतोय.
हो शं हो
एक मैदान
राहतोयच, कंटिन्यू राहतोय आणि नाराज करून झाला तुम्हाला टीमला सगळ्या.
नाही नाराज म्हणजे एवढा अं, आम्ही चारशे किलोमीटर नेतोय पण बैल नाराज करत नाही काय.
काय सांगाल? हां हां, तेच कारण अ, संभाजीनगरहून येणं इथं सोपं नाही आहे, बैलाला इतका मोठा प्रवास असतो, तरी पण अ, तुमच्यासाठी, तुमच्या टीमसाठी, मालकासाठी पळतोय तो आणि तुमचं नाव ठेवतोय, याबद्दल काय सांगाल?
बैल अं, म्हणजे असं आहे आहे साई का तो आपले त्याचे मालक आहेत संतोष शेठ तोडकर, त्यांच्या नावासाठी बैल पळतो.
हम्म.
शेठ अजून एका पण मैदानात नाही आले, पण त्यांचं नाव प्रत्येक मैदानात करतो.
कारण अ, खूप सारे दोन्ही पण नंदी तुमचे, अ, मोठा साई असेल, छोटा साई असेल, दोन्ही पण नंदी नाव करतायत.
हो
या मागचं रहस्य आहे की तो तुमच्या दावणीला पण आहे.
हो.
काय सांगाल वैशिष्ट्य?
काय बैल तिकडून एवढ्या लांबून येतो पण तरी त्याच जोशात पळतो बैल.
एवढा थक थकत नाही म्हणजे असं उभं राहून वगैरे काय?
नाही थकवा येत ना नाही त्याला.
एक एकमेव बैल आहे एवढ्या लांब नेऊन येतं फायनलला राहतो.
कारण कंटिन्यू गुलालात आहे आणि
कंटिन्यू
कंटिन्यू बोलायला.
नंबरात आहे, म्हणजे असं विशेष. हा, सुट्टी मेकर.
हो हो. आणि परत बैल मैदान झालं का लगेच घरी जातो.
हां, आणि महागावचे सुट्टी मेकर पण आहेत, खास नंदीसाठी इकडे येता तुम्ही.
खास म्हणजे आमचे जिवलग मित्र आप्पा
हा, मागाशीच बोलणं झालं आमचं, हा, कारण
हा,
का एक नंबर सुट्टी मेकर.
म्हटले. हां, काय सांगाल दादा साईबद्दल तुम्ही काय सांगाल?
साई काय साईच आहे. आणि साईवर म्हणजे आशीर्वाद शेटने केले, म्हणजे शेटचं भरपूर कष्ट आहे बैलांच्या मागे.
अं, खासियत काय वाटते साईची सुट्टीला काय?
शेट जरी मैदानात नसले ना तर त्यांचं लक्ष, त्यांचं म्हणजे जिथल्या तिथं बैलावर प्रेम, सगळं शेटचं म्हणजे आशीर्वादानं शेटचाच आशीर्वाद म्हणायचा साईला पण, आणि साई पण त्यांचं ऐकतोय.
हां हां, हम्म. अ, नक्कीच अ, आज गटाला, सेमीला, फायनलला कसं वाटलं एकंदरीत?
चांगली गाडी पळाली. सम्राट पण पळणाराच बैल आहे आणि अं, साई तर पळणाराच बैल आहे,
हम्म, हम्म.
आणि आज मैत्री मैत्री काय असते, मैत्री महाराजची आणि साखरेची मैत्री आहे ना, मैत्रीच्या जेव्हा आज पायरा झाला.
सगळ्यालाच माहिती. मैत्री.
कारण आज खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणजे मिठी मारून कौतुक केलं होतं,
हो.
हा,
का तो क्षण बघितला आम्ही.
हम्म.
ड्रायव्हर म्हणून आणि शाकीरभाई पण होते, काय सांगाल त्यांच्याबद्दल आज?
शाकीरभाई मित्रच आहे आमचे आणि मित्र खातीर आज बैल
हम्म.
आणि पैरे बैलाला आज सगळं एक नंबर झालेलं.
शेटने दिलाय त्यांना.
हा.
तर मैत्री काय असते ती दोघांच्या मैत्रीमुळे आज हा पायरा झाला आणि गाडी पण गुलालात राहिली.
आणि विशेष विशेष म्हणजे सम्राटनं पण नाराज केला ना, सम्राट पण
नाही, सम्राट
नाही नाही नाही, सम्राट पळणाराच बैल आहे ना
चांगला पळाला. हम्म.
पळणारा बैल आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी उतरलो, आमचे बाळू ड्रायव्हर
हा हा
देवडचे.
देवड त्यांच्या घरी उतरलो होतो, त्यांनी पण एक नंबर सोय ठेवली आमची.
देवडचे. हा. अ, नक्कीच अ, एवढ्या लांबून प्रवास येतोय आणि साई पण पळतोय. सा साईला पब्लिकने चांगलाच पळतोय, कारण आज पब्लिकने पण चांगला पळाला.
हो, पब्लिकने पळतोच बैल शंभर टक्के.
हम्म. आणि आता अ, तिकडे गेल्यावर तुम्ही मैदान वगैरे पळवता का नाही, म्हणजे इकडंच फक्त पळवताय?
नाही, बैल कसं इकडं मैदान जर चालू असले तर मग तिकडं नाही पळवत, इकडं जरा चालू असले तर मग इकडंच पळवतो.
तरी अ, मैदान असलं ना अगोदर किती दिवस येतात काय?
एक दिवस.
एक दिवस अगोदर व- आराम
हो
आदल्या दिवशी बैल येतो,
मिळतोय.
हो
आदल्या दिवशी तो मैदानाच्या शेजारी एक पाच सहा किलोमीटरवर कुठं पण राहतो आणि बैल फायनलला राहतोय.
बर. हम्म.
ते कुठंतरी आता सेमीफायनल एक अतिशय चुरशीची लढत होती, म्हणजे या मैदानाचा माहिती माहिती हा तेच की, म्हणजे एक प्रकारे चांगली लढत झाली, म्हणजे टॉपचा सेमी होता एक प्रकारचा,
ते मोठं वैशिष्ट्य आहे बैलाचं. चोरची नाही ते आमचे म्हणजे संबंधातलेच बैल आहेत, त्यामुळे आम्ही काय त्याबद्दल बोलू शकत नाही, कारण दोन्ही एकाच पायर एकाच पायऱ्यात पळत. हा, टॉपचा सेम होता.
हो.
चांगल्या लढती त्याच्यामध्ये होता. कडनं पळून साईनं सेमी पास केला आणि चांगली साथ, म्हणजे कुठंतरी डावी खांदी तो पब्लिकनं फिट पळतो.
हा हा, दोन्ही खांदी पेटणं पळतो पब्लिक, म्हणजे जसे आता गाडी नशिबान लागेल तसा बैल पळवतो आपण.
हां हां. हम्म.
आता चिमणे असला तर उजवीनच पळतो.
शेटचे टोटल पंधरा बैल आहेत.
बर.
पंधरा बैलातून हा एकमेव बैल असा आहे का तो कुठली साईड घाला, पब्लिक घाला, आतून घाला, चारही साईड पळतो.
मग ते पंधरा नंदी तुमच्या दावणीला आहेत का?
नाही आहे काही आप्पाकडे आहे, काही चोळा ड्रायव्हरकडे आहे इथं, काही आ,
बर बर.
नाही तिकडे संभाजीनगरला आहे.
तिकडं संभाजीनगरला आहे. हो
संभाजीनगरला. पण अ, साई तुमच्याकडे पळतोय मी थोडक्यात चांगला.
हो, टॉपलाच पळतो.
कसं काय एवढे स- सराव वगैरे कसा असतो साईचा काय?
सायला काय व्यायाम असतो, खानापिना व्यवस्थित असतो.
बर. खाणं पिणं व्यवस्थित एकदम.
हो, म्हणजे एक आपण लेकरागत जपतो त्याला, बाकी सगळ्यात म्हणजे बोलाय.
अ, नक्की. आणि खऱ्या अर्थानं साईनं ह्या मला वाटतंय अ, मागच्या काही वर्षात म्हणजे या वर्षातच खूप नाव केलं तुमचं, तुमच्या टीमचं, आपल्या मालकाचं नाव केलंय, याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, साई म्हणजे आदत असतानीच अं, पहिल्याच मैदानाला नेला होता आम्ही, ओपनच्या मैदानाला.
हां. बर
तिथं पण साईने अं, चार राऊंड पळून एक नंबर केला होता.
बर.
<clears throat> तशापासून आम्हाला पण त्याच्यावर विश्वास आला आणि शेटचं पण काळीजच आहे ते.
शेटचा लय जीव आहे बैलावर.
अ, नक्कीच. अ, आणि आज खऱ्या अर्थानं
त्याला कुठल्याही गोष्टीची कमी नसते शेटचं,
नाही म्हणजे पंधरा बैलापैकी कुठल्याच बैलाला कुठल्याच गोष्टी तुम्ही फोन करायचा आणि ते तुम्हाला दहाव्या मिनिटाला ती भेटणारच.
कुठल्याच नाही. हो.
बर.
तर शेट कुठंतरी आता म्हटलं गेलं की आता शेट मैदानावरती कधीच नसतात, पण
नक्कीच. आणि हो एक
नाही नाही कधीच नाही.
कुठेतरी त्यांचा तुमच्यावरती पूर्ण तुमच्या टीमवरती त्यांचा विश्वास आहे.
आणि आणि ते आणि ते नावाप्रमाणे समाजसेवक आहेत, ते समाजसेवा करतात, त्याचं फळ त्यांना साईच्या रूपात इकडे मिळतंय महाराष्ट्रभर.
हा. कुठेतरी अं, आता एक अं, बैलाबरोबर कंटिन्यू राहायचं, त्याला सांभाळायचं, सगळं नियोजन लावायचं म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे की बरेच टीमची गरज पडते.
बरोबर.
आता शेटचा कुठेतरी तुमच्यावरती विश्वास आहे, ते कधी म्हणजे तुम्ही म्हणाल त्या शब्दावरती शेट अं, ही करत असतात, काय सांगाल त्याविषयी?
शेठचा विश्वास आहे आणि आपण पण ते विश्वास कधी विश्वासघात करत नाही. आता आप्पा असतील, आम्ही असतील, सगळे टीम असेल का ते शेट कोण एक रुपयाची कोणाला अपेक्षा नसती, पण शेटच्या नावासाठी आणि शेट पण कधी आम्हाला कोणाला काही कमी करत नाही.
हा.
आता शेठ मला रात्री म्हणलेले नव्वद किलोमीटर मैदान आहे, तुम्ही नका जाऊ एवढ्या लांब.
हा.
आम्हाला वाटले दहा पंधरा किलोमीटर म्हणजे काळजी पण करतात शेठ आमची, की एवढ्या लांब नका जाऊ तुम्ही टू व्हीलरवर. नाही म्हणलं शेठ पहिले येणारे पळायला जातो म्हणलं आम्ही. बरं म्हणले तुमच्या यानं बघा, म्हणजे माणूस शेठ माणसाची बी काळजी करते, जनावरांची
हां
म्हणजे आमच्या शेटा म्हणजे सांगायला आम्हाला गर्वाने सांगतो आम्ही की एकमेव अशी व्यक्ती आमची शेठ का एक रुपया पण याच्या बक्षिसातला आत्तापर्यंतचा एक रुपया पण शेटने नाही घेतलेला,
तर करते. बैल घेतल्यापासून कुठल्याच बैलाचा एक
म्हणजे हां
कुठल्याच नाही.
रुपयाच घेतला नाही बैल.
त्यांनी पाच मोटरसायकली जिंकवलेल्या आहेत आणि लाखाने बक्षीस जिंकवलेले असतील.
हां हां हां
आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला फोन येतात आता, एवढं पैसे देतो तेवढं पैसे, एक ही रुपया कोणाकडून घेतला नाही आणि घेणार पण नाही कधीच.
नक्कीच.
वायदीवर आम्ही कधीच बैल पळवणार नाही.
त्याचबरोबर आता या बैलगाडी क्षेत्रातले अनुभवी ड्रायव्हर बायो ड्रायव्हर पण या ठिकाणी आलेत, काय सांगाल?
घ्या बोला की व्हायच
बोला बोला.
बोला बोला.
बोला तुम्ही आता, काय फडके शेठचं ड्रायव्हर आहे तुम्ही, खास जुनी माणसं आहे, तुमचा आशीर्वाद आहे.
ड्रायव्हर काय सांगाल, या बैलगाडी क्षेत्रातला खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त अनुभव असेल तर तो तुम्हाला आहे. जुन्या काळापासून म्हणजे बंदीच्या आधीपासून तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे, साईविषयी काय सांगाल?
चांगला बैल पळतोय कडन दोन्ही खाली.
हां
पब्लिकनं म्हणजे मस्त पळाला.
हां हां
आणि मेन म्हणजे तुम्ही त्याला आसरा दिला म्हणजे
नाही, ठीक आहे, आल्यावर ना एकमेकाच्या घरी असल्यावर ना ओळख आहे म्हणून आले, त्याचं काय नाही.
करायला. नक्कीच.
आपल्या घरी आली थांबते ती.
हां
रात्रीच आमचा विषय झालता, काय बी करून गुलाल झाला पाहिजे, नाहीतर मोकळं माघार एवढ्या लांब
नक्कीच नक्कीच
आमचे चिवळा ड्रायव्हर माळशिरसचे,
जाऊ उपयोग.
हां बरोबर.
त्यांचे पाहुणे आहेत, त्यांनी नियोजन लावून दिलं आम्हाला इथं आज.
हां.
नक्कीच. अं, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तो तुम्हाला झालेला आहे आणि गुलाल पण तुम्हाला मिळाला आहे आणि असंच तुमचं साई नाव करेल हीच तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या टीमला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा बरं.
माहिती आहे. तर मित्रांनो आज अ, गट्टेवाडी येथे श्री गणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात अ, दोन नंबरचा मानकरी ठरलाय आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी हरण्या. तर अ, बबलू शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं जबरदस्त स्पीड लागला आपल्या हरण्याला, त्याच्याबद्दल काय सांगाल पहिल्यांदा?
नाही, स्पीड आज चांगलाच होता आणि चांगल्यापैकीच आता स्पीडमध्ये हरणे आहे, कारण कुठेशी त्याची आता कुठं कमतरता अशी वाटत नाही. आणि पैराही चांगला होता वादल, दोघे गटाला चांगल्यापैकी पळाले, सेमीला चांगल्यापैकी पळाले, फायनल पण चांगली काढली. पण आज पहिल्यांदा उलटा एवढा विश्वास नव्हता की वादल या स्पीडमध्ये पळेल, पण आज वादल पण पळाला आणि दोन नंबरच्या निकालाला पात्र करून दिले.
खऱ्या अर्थानं आज सेमी सेमीबद्दल कौतुक करावं तेवढं कमीच आहे हरण्याचं, कारण अ, कडनं सुट्टा निकाल घेतलाय आणि विश्रांतीनंतर येऊन दोन नंबर केलाय, याबद्दल काय सांगाल?
नाही, सेमी म्हणजे काय, सेमीला कडेला हरण्याला काय आम आम्हाला त्याच्यावरती वि विश्वास ठाम, कारण तो कुठं शिनी कुठं कमी पडणार नाही.
ठाम विश्वास, बरोबर. हम्म.
पब्लिकची पळण्याची आवड त्याला इथंच नाही, नाशिकला असल्यापासून मुंबईच्या मैदानापासून त्याला ती लागलेली आहे, त्याच्यामुळे तो कधीच पब्लिकला
हा. आणि ड्रायव्हर म्हणून सनी ड्रायव्हर होता, त्यांच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
नाही. सनी चांगली गाडी आणते, सनी आमचे ड्रायव्हर आहे आणि सनीने पूर्वी बावीस अकरा पिस्टन आणि हरण्याही पलवलेली, त्यामुळे सनीला हा हरण्याचाही अनुभव होता.
हा हा हा
तो अनुभव कुठे तरी आमच्यासाठी
नक्कीच शेठ. आणि खऱ्या अर्थानं तुमची टीम पण असते, तुम्ही एवढ्या लांबून पण येता आपला हरण्या घेऊन, तर तुम्हाला कधीच नाराज करत नाही. आपण वारंवार या गोष्टीची पण अं, विचारपूस केली आहे की हरण्या कधी तुम्हाला नाराज करत नाही. साहिलचं नाव तो अजूनही चांगल्या प्रमाणे जीवन ठेवतोय.
आज दोन हजार तेवीस पासून तुम्ही बघत असाल की हरण्याने जो नाव माझ्या जो साहिलचा करायचा तो केला आणि मी मालक म्हणून एक मला आज गर्वाने असं वाटतं की महाराष्ट्रात ज्या पण कान्याकोपऱ्यात जाईन जिथं माझा परिचय नाही, पण माझा तुमच्या यूट्यूबच्या मार्फत कुठेशीन तरी त्या मुलाखती लोक काही बघत असतात, ते हरण्याचा मालक म्हणून आम्हाला गर्वाने आवाज मारले, तोच मला एक आनंद आहे त्या गोष्टीचा.
हा. हम्म. हा. शेठ, अं, आ- हे एक आनंद किंवा अश्रू देणार असतो, पण खऱ्या अर्थानं साहिल प्रतिष्ठान दोरली हे नाव हरण्यानं अख्ख्या महाराष्ट्रात देशभरात केले. काय सांगाल, खूप आशीर्वाद लागतो तुम्हाला, तुमच्या परिवाराला त्याचा, आणि तुम्ही त्याला एक पुत्र म्हणूनच पाहता.
नाही, साहिल प्रतिष्ठानच्या नावासाठीच आपण त्याला आणलेला आहे आणि त्याच नावाच्या उद्दिष्टाने आपण पळू राहिलो.
हम्म. बरोबर.
आणि साहिल प्रतिष्ठान हा नाव टिकवण्यासाठी आपण हरण्या नसताना पण भरपूर प्रयत्न केले.
हा हा
कुठेतरी तरी आदिवासींच्या गोरगरीब मुलांना काही मदतीचा हात असेल, या कुठेशीन तरी एक क्रिकेटच्या मॅचेस असतील, म्हणजे असा जो पण खेळ तिथंशीन आपला पहिला प्राधान्य आपण त्या नावासाठी देत होतो.
हा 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 हम्म.
पण जिथून हरण्या माझ्या याच्यात आला आणि हरण्याने जे आज महाराष्ट्रात त्याच्या पळण्याच्या जोरावर बैलगाडी क्षेत्रातून जो साहिल प्रतिष्ठान नाव जो त्यांनी एक फर्ममध्ये आणला, तर त्याच्यात भरपूरच मोठा त्यांनी मान मिळवून दिला.
हा हा. आणि शेठ, खरं तर अ, मैदानात आल्यावर तुम्ही शांत संयमी, अगदी हरण्यापाशी तुम्ही दिवसभर बसून असता, काय सांगाल याच्या मागचं कारण? कारण अ, दिवसभर तुम्ही त्याच्यापाशी म्हणजे थो- थो- थोडक्यात अ, लक्ष देऊन असता, काय सेवा एवढी कशी काय तुमची?
नाही, सेवा म्हणजे आता आपण आलोय त्यासाठी, तिथं काही आपण त्या ब बैलगाड्या बघून आपल्याला काही हे घेण्यापेक्षा त्याला काय गरज आहे, त्याला काय कमतरता पडते का, काय बसला का नाही, उठला का नाही, तर ह्या गोष्टीची आपल्याला अपेक्षा आहे आणि ती त्याला कुठं कमतरता पडायला नको म्हणून आपण बघतो.
हा हा बरोबर.
आणि जो राहिलेला त्याच्या पळण्याचा आणि त्या पूर्ण खेळाचा जो आनंद घ्यायचा तो मी घरी गेल्याच्या नंतर यू यूट्यूबच्या आपल्या लाईव्हच्या मार्फत ज्या लाईव्ह असतात
हा
हम्म.
त्याच्यातून बघून मी घेत असतो आणि त्याच्यात कुठं काय कमी पडलो कसा आणि तो एक कुठेशीन तरी आम्ही बदलण्याचा प्रयत्न आम्ही नंतर अभ्यास त्याच्याने हो
हा आ- अभ्यास तुम्ही खूप करता यात, कारण सकाळी पण तुम्ही म्हटलं बाईटमध्ये की अभ्यास केला पाहिजे या बाबतीत की.
अभ्यास केलाच पाहिजे ना. कुठेशीन आपण कमी पडलो, सुट्टी मेकरच्या हातातून कुठं गलती झाली का, कोणता काय, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बारकाईने कराल तर तुमच्या यशाला प्रयत्न शंभर टक्के आहे.
हा बरोबर. हम्म. नक्कीच. अं,
तर शेठ कुठंतरी आता आपण बघायला गेलो तर एक अं, बैलगाडी मालक किंवा हरण्याचं तुमचं एवढं प्रेम आहे की आता आपण प्रत्येक मैदानामध्ये बघतो की तुम्ही हरण्याच्या गाडीत म्हणजे इथनं जासपासून इथपर्यंत कंटिन्यू तुम्ही स्वतः पिकअपमध्ये बसलेला असता.
हां
आम्ही याच्या आधी पण बघितलं, जरी थार जरी तुमची असली तरी ती पाठीमागं मोकळी चाललेली असती, तुम्ही पिकअपमध्येच असता. आम्ही बऱ्याच वेळा बघितलंय. काय सांगाल?
नाही, काय असतं, प्रवास माझा भरपूर मोठा आहे. मुंबईवरून आज इकडेशी नानाचा आणि एक सात आठ तासाचा प्रवास असतो, त्याच्यामुळं कुठं उतरण्याची गरज, वापस ड्रायव्हर जो असतं त्याला थोडासा आपण समजून सांगत आलो, बाबा ब्रेकर बघ, खड्डा बघ, तर कुठेशीन तरी त्याचा येण्या जाण्याचा प्रवास हा सुकून व्हावा त्याच्यासाठी जिथं गरज पडेल आपल्याला वाटला थोडासा हरण्या कुठं तरी पाण्या वाचून किंवा खाण्या वाचून किंवा आज त्याला थोडासा आरामाची गरज आहे, तर इमिजिएटली आपण जिथं जागा भेटेल कुठं हॉटेलला, आज आपल्या पुण्यावरून येताना भरपूर आपल्या मित्रांच्या हॉटेल आहेत की ते हरण्याचे पण चाहते आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्याच्यातच एक नामचीन हॉटेल सांगायचं झाला म्हणजे दख्खन पठार, जे दादा आहेत, माझ्या खाण्यापासून बैलांच्या खाण्यापासून कोणत्याही गोष्टीची आम्हाला कमतरता नाही करून एवन त्यांनी हॉटेल बंद असताना आम्हाला झोपायला सुद्धा जागा दिली.
हम्म.
म्हणजे एवढा मोठा त्याच्यासारखा आम्हाला कुठे या नाही, फक्त काहीच नाही, त्याचीही बैलजोडी आहे, पण कधी असा शब्दात आमचा ठरला नाही की आपण याच्यात पळू त्याच्यात पळू, पण एवढा मान सन्मान दिला आणि अशा माणसांची मला तिथं पाठिंबा असल्यामुळं मला प्रवासाला पण कुठं काही वाटत नाही. आणि गाड्यांचा काही गाड्या आज ना उद्या, आज आपण एक दिवसासाठी मैदानाला आपण हरण्याच्या गाडीत येतो, पण बाकीचे दिवस तर आपण आपल्या गाडीत फिरतो, मग त्याच्यामुळं आपल्याला असं काही वाटत नाही की थारमध्येच यावा आणि मैदानात जावा.
नक्की.
बरोबर.
त्याच्यामुळं मी त्या टेम्पोमध्येच आज पाच सहा गाड्या घरात आहेत, पण त्या गाड्या तिथंच आहेत.
हा
मी आता कालसुद्धा रात्रीचा प्रवास मला एकट्यालाच होता, कारण जोडीदारांच्या घरी गणपती होते.
हा
हां.
म्हणजे जी हरण्या धारा स्वराला जगदीश म्हात्रे म्हणून चिंचपाड्याचे असतात, राजेश राणे, अविनाश रसाल,
हां.
हम्म.
त्याच्यानंतर येरावल्याचा आदित्य म्हणून, आता ही पोरं पण माझी आहेत, पण काही कामास्तव ती येऊ शकली नाही. पण मी आज बसचा प्रवास करून हरण्याच्या मैदानासाठी एकटाच आलो आणि आता एकटाच जाणार.
बर.
बरोबर.
नक्कीच सेट आणि ख- हरण्या तुमचं देव स्वरूपात तुमच्या नाव दावणीला आलाय, त्यामुळे खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. असंच तुमचा हरण्या तुम्हाला नाव देईल ही तुम्हाला शुभेच्छा आहे.
Thank you.
आ- आणि पुढचं नियोजन कसं असणार हरण्याचं?
पुढचं नियोजन आता चौधरवाडीला कार्तिक आदात वासरू जो पलू राहिले तो आणि हरण्या, हे आम्ही पहिलेच पूर्वी नोंद केलेली गाडी होती, ती आता पलवण्याचा या केलेला.
नक्की नक्कीच नक्की. बरं बरं.
ठीक.
तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
शुभेच्छा सर.